बहीण भावाचं नातं हे जगावेगळं असतं. या नात्यामध्ये प्रेम, काळजी, जिव्हाळा, आपुलकी दिसून येते. बहीण भाऊ कितीही भांडले तर एकमेकाशिवाय राहू शकत नाही. त्यांना एकमेकाशिवाय करमत देखील नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत आहे, ज्यामध्ये बहीण भावाची हॉस्पिटलमध्ये भेट पाहून कोणीही भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, हा व्हिडिओ हॉस्पिटलमधील आहे. तिथे एक चिमुकली हॉस्पिटलच्या बेडवर झोपलेली आहे. तिच्या शेजारी डॉक्टर देखील उभे आहेत. ती खूप आजारी आहे. तितक्यात तिचा छोटा भाऊ येतो आणि तिच्याशी बोलायला सुरुवात करतो. भावाला पाहून ती चिमुकली भावूक होते. न बोलता, न शरीराची हालचाल करता ही चिमुकली तिच्या भावाचे गाल पकडून लाड करते. भावाला पाहून ती तिच्या मनातील भावना रोखू शकत नाही. ती प्रेमाने भावाच्या चेहऱ्यावरून हात फिरवताना दिसते. हा व्हिडिओ पाहून कोणीही भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. सध्या हा बहीण भावाचा व्हिडिओ चांगलाच viral होत आहे. हा video Sarika nine eight eight nine Waware या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं गेलेलं आहे, लहान असो किंवा मोठा भाऊ पाहिजे राव. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, जगाचा विचार न करता निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे बहीण. तर एका युजर्सनं म्हटलं आहे, डोळ्यातून अलगद पाणी आलं, आई माऊली खरंच या सोनलक्ष्मीला लवकर बरे कर. तर आणखी एका युजर्सनं म्हटलं आहे, बहीण म्हणजे आपली दुसरी आई असते, बहीण भावाचं प्रेम जगात कुठेच नाही. एक युजर्स म्हणतो, डोळ्यातून पाणी आलं आणि बहिणीची आठवण आली. तर एका युजर्स म्हटलं आहे, निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे आपली लाडकी बहीण. तर काही युजर्सनी भावूक अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत आणि लहानपणीचे बालपणीचे दिवस त्यांना आठवले आहेत. या लाडक्या बहीण भावाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा. आणि तुम्हाला देखील तुमच्या आवडत्या बहिणीची आठवण आली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.